तर चला बघूया आता मार्केटमध्ये आपल्याला कशा पद्धतीने वर्किंग करायचं आणि मार्केट उद्या कसं राहू शकतं. तर एक्झॅक्टली बघा, आपण ज्या पद्धतीने प्लॅनिंग केलं त्याच पद्धतीने बँक निफ्टी आणि निफ्टीने प्रॉपर असं वर्किंग केलं. आपण ज्या वेळेला मार्केट 25,000 क्रॉस केलं होतं त्याच वेळा तुम्हाला सांगितलं की मार्केटचं नेक्स्ट टार्गेट 25,520 असणार आणि इथून पुढचं पण आता नेक्स्ट टार्गेट जे आपलं असणार ते करेक्ट 26,000 ही लेवल असणार आणि मार्केटला 26,000 या लेवलला जावं लागणार आहे. ओके, तर एक्झॅक्टली ही कमिटमेंट किंवा ही जी गोष्ट आहे ही ह्या वीकमध्ये 100% होऊ शकते. म्हणजे सोमवार, मंगळवार किंवा बुधवार ह्या 3-4 दिवसात तुम्हाला त्या लेवल तिथपर्यंत मार्केट न्यायला पाहिजे. मार्केटमध्ये आता बायर स्ट्रॉंग चालले आहेत. बऱ्याच जणांचा व्ह्यू असा आहे की मार्केट रिव्हर्स यायला पाहिजे, खाली यायला पाहिजे, पण खाली आता तर शक्यता असं वाटत नाही. जर यायचं असेल तर त्या 25,000 लेवल पासूनच यायला पाहिजे, म्हणजे 25,500 या लेवल पासून. पण तिथून पण मार्केटला जर तुम्ही बघितलं तर फुलबॅक असा घेतलेला आहे की असा फुलबॅक कंटिन्यू तुम्ही जर बघितलं तर 25,448 पासून वन साइड रॅलीमध्ये डायरेक्ट 25,800 या लेवलला त्यांना टच केला आहे आणि 400 पासून 800 या लेवलला टच केले म्हणजे ऑलमोस्ट 350 पॉईंटची रॅली फक्त आज एका दिवसात झाल्या. 375 पॉईंट not joke, म्हणजे एवढी मोठी रॅली मार्केटने फक्त आज केलेली आहे, ते पण एवढी स्ट्रॉंग बायस नाही. मग विचार करा येत्या वीकमध्ये पण कसं बाईंग आहे. पण ह्याच बाईंगच्या पद्धतीने जर आपण नुसतं सीला जर बसत गेलो तर बऱ्याच वेळा मोठा लॉस होण्याचे पण चान्सेस आहेत. त्यामुळे आपण फक्त काय करायचं, मॅनेजमेंट करायचं, प्रॉपर स्टॉप लॉस फॉलो करायचा आणि स्टॉप लॉस हिट झाला की तुम्ही त्या पोझिशनमधून बाहेर पडायचं. आता जस्ट आपला जे व्ह्यू आहे, समजा मार्केट समजा डाऊन साईडला जर कन्वर्ट केलं तुम्ही तर पुटला बसू शकता. पहिला टार्गेट हे राहणार, सेकंड हे राहणार. पहिल्या टार्गेटला तुम्ही तर पोझिशन ऑलमोस्ट 90% बुक करा. 10% जर स्टॉक्स निगेटिव्ह असेल तरच, नाहीतर अन्यथा तुम्ही जो पण व्ह्यू ठेवायचा जर असं सी साईडला ठेवायचा आहे, परत ह्या लेवलनं मार्केटने ब्रेक केला तर तुम्हाला सी साईडलाच मार्केटचा व्ह्यू दिसून येऊ शकतो. आता वन डेच्या ग्राफनुसार जर तुम्ही बघितला तर मार्केटनं ह्या ठिकाणी एक सस्टेन लेवल दाखवलं, म्हणजे एक्झॅक्टली बघा 25,448, सॉरी 25,453 आणि 25,295 हा एक असा झोन बनलेला आहे की ह्या ठिकाणी मार्केट जर परत येत असेल तर इथून पुलबॅक परत वर देणार. म्हणजे समजा मार्केट जर समजा ह्या येत्या वीकमध्ये परत जर ह्या झोनला जर आलं तर ह्या झोन पासून अजून एक ही ग्रीन कॅन्डल आहे तशी ह्याच्यात डबल दिसू शकते. म्हणजे हीच कॅन्डल तुम्हाला एका दिवसात ह्या लेवलला नेण्याची ताकद आता मार्केटमध्ये असणार. आता तुम्ही जर बघितलं तर ही कॅन्डल जी दिसते तर एका दिवसात मार्केट 948 पासून 394 आणि 948 ते 394 म्हणजे 450 पॉईंटची रॅली आणि हीच 450 पॉईंटची रॅली किंवा 500 पॉईंटची रॅली इथं सेम ही कॅन्डल दिसण्याचे चान्सेस भरपूर आहेत. या ठिकाणी मार्केट रिव्हर्स येण्याचे चान्सेस पण भरपूर आहेत. त्यामुळे जरा सी साईडला आपण आहे तसं कंटिन्यू आता व्ह्यू बघणार आहे. आधीमध्ये आपण जरा पीचा विचार पण केला, पण त्या आधीमध्ये जे पीच्या ठिकाणी ज्या ज्या वेळा आपण पीचा विचार केला त्या ठिकाणी पीला मार्केट रिव्हर्स आलेला आहे आणि ज्या ज्या ठिकाणी आपण सीचं प्लॅनिंग केलं त्या त्या ठिकाणी सीचं प्लॅनिंग परफेक्टली वर्किंग केलेलं आहे. ओके, जसं आपण प्लॅनिंग केलं त्याच पद्धतीने आपण ह्या वीकमध्ये आपण वर्किंग करणार आहोत. मार्केटचं नेक्स्ट टार्गेट 26,000 हे असू शकतं, त्या ठिकाणी मार्केट जाऊ शकतं. त्यानंतर आपण बँक निफ्टीमध्ये बघूया. तर बँक निफ्टीमध्ये जर तुम्हाला इंटरेस्टिंग भाग जर बघितला तर बघा एक्झॅक्टली तर बँक निफ्टी या ठिकाणी आपण इथे कॉलची पोझिशन ड्रॉ केली होती 53,300. तुम्ही जर मागे जाऊन जर चेक केला तर बँक निफ्टी म्हणजे आजपर्यंतचा हा हाय आहे, म्हणजे बँक निफ्टी ह्या लेवलला कधीही आलेलं नाहीये. तरीही 53,300च्या वरती मी एक एरो मार्क केला होता आणि हा एरो बघा आहे तसंच आहे आणि ह्या एरोला मी लाईन ड्रॉ केली नव्हती, पण फक्त इथं पण लाईन मार्क केली. मला असं वाटलं होतं की ह्या दरम्यान मार्केट येऊ शकतो. एक्झॅक्टली लाईन मी ड्रॉ करणार होतो, फक्त ते विसरून गेलो. पण त्याच ठिकाणी जर तुम्ही बघितला तर त्याच ठिकाणी परफेक्ट त्याच पॉईंटला मार्केटनं सेलिंगचं प्रेशर दाखवलेलं आहे आणि 53,717 पासून मार्केटनं परत 53,117 लेवल म्हणजे 600 पॉईंटची रॅली फक्त त्या पॉईंट पासून रिव्हर्सल दाखवला. म्हणजे विचार करा, आपण जो पॉईंट ड्रॉ केला होता आणि तोही कुणालाच माहित नव्हता, अशा पॉईंट पासून मार्केट रिव्हर्सल फिरत असेल तर आपलं सपोर्ट अँड रेजिस्टन्स कसं वर्किंग होत असेल. ओके, तर एक्झॅक्टली तुम्ही जर मला दररोज फॉलो करत असाल तर तुम्हाला आमची स्ट्रॅटर्जी किंवा आपला कन्सेप्ट किंवा हे सपोर्ट रेजिस्टन्स कसं वर्किंग होतं ते तुम्हाला समजून येतच असेल. आणि जर तुम्हाला चांगल्या पद्धतीने जर वर्किंग होताना वाटत असेल किंवा तुम्ही जर ट्रेड घेऊन चांगले जर पैसे मिळवत असाल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या ह्या व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये आपला हा व्हिडिओ शेअर करा किंवा आपलं चॅनल त्यांना शेअर करून नक्की आपलं सजेस्ट करा. ओके, तर एक्झॅक्टली बघा, परत आपण समजा इथे फ्लॅट ओपन जातो तर कुठला कुठेही विचार करायचा नाही, जे पण आहे परत जरा सी ला तर बसू शकतोय आणि ह्या लेवलच्या वरती गेला तर परत इथे जरा कॉल साईडला मुवमेंट आहे, पण ती कुठपर्यंत आहे हे आपण तुम्हाला लाईव्ह मध्ये मी तुम्हाला आपल्या ग्रुपला सेंड करेन. ओके, आणि ह्या लेवलला म्हणजे ह्या वीकमध्ये तर बँक निफ्टीची लेवल मला असं दिसत आहे की बँक निफ्टीला ह्या वीकमध्ये एक 55,000ची लेवल सहज म्हणजे टच करायची आहे. कारण येत्या तुम्ही जर बघितलं तर मार्केट बऱ्याच वेळा तिथे एक थोड्या लेवलसाठी सस्टेन झालं होतं आणि ही सस्टेन लेवल बघा ही आहे आणि ह्या ठिकाणी केवढा वेळ सस्टेन केलं, पण ज्या वेळा सस्टेनला त्याने ब्रेक केला तर तिथून एक वन साइड रॅली कंटिन्यू आपल्याला दिसत आहे. 13 सप्टेंबर पासून आज आहे 20 सप्टेंबर, म्हणजे 4 ते 5 दिवसामध्ये एवढा मोठा अपसाईडची रॅली असेल आणि ही रॅली कंटिन्यू राहण्याचे पण चान्सेस भरपूर आहे. म्हणजे येत्या ह्या वीकमध्ये 54,000 पासून मार्केट 55,000 ह्या लेवलला जाऊ शकतं. ओके, तर ते कसं जाईल किंवा एका दिवसात किती मोठी रॅली देऊ शकते हे आपण रोजच्या रोज प्रेडिक्शन बघणार आहोत. समोर समोर प्रेडिक्शन तुम्हाला येऊन जाईल. हे जे प्रेडिक्शन आहे ते विकली पण आहे आणि सोमवारचं पण आहे आणि सोमवार नंतर मंगळवारी कसं ट्रेडिंग करायचं हे तुम्हाला सोमवारी दुपारी 3-4 वाजता येऊन जाईल. जर आपलं प्रेडिक्शन आल्याला तुम्हाला जर समजून जायचं जर असेल तर बेल आयकॉनला नक्की क्लिक करा, म्हणजे जसं आल्याला तुम्हाला समजून जाईल. ओके, अशाच प्रेडिक्शनसाठी आपल्याला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की क्लिक करा. Thank you.